पावट्याच्या दाण्यांची कलाकृती मस्त वाटतं. नेकलेस अतिशय सुंदर कलरच्या शेडिंग बघा याच्यामध्ये, काय हिरवे, काय पोपटी, काय पिवळट. या शेंगा पावट्याच्या मस्त.
इसको क्या बोलते हैं? मंदार. सफेद फूल रहता है तो मंदार का फूल और ये रुई का फूल और वो क्या रहता है? वो धोतरे का फूल रहता है, धतूरे का. और वो ये क्या, कौन से ईश्वर पे अच्छा लगता है वो?
शिव शिव.
शिव शिव शंकर. और ये क्या है? धतूरा का बीज, बेलफल और वो बेल पत्ता, ये बेल पत्ता. हाँ. ये धतूरे के फूल अभी मुरझा गए ना, सुबह को अच्छे रहते हैं. अरे काड़ी कैसी है? ये क्या है लकड़ी? ये लकड़ी क्या है वो? अच्छा. कशी पळते. शिक्षक आहेत, टीचर आहेत.
आलं काय
हा.
सुखाचं ठेव भगवंता.
आणि हे तुमचं लग्न पण लवकर झालं असेल ना लहानपणी?
जवाईन जवाईन पोरगी भेटीला आली, चपला आणल्या,
हा. अरे वा. हा.
इथला तर खाऊ आणला
हा, इथला
जवाईन.
जावयाला.
पेढे सांगतात, बिस्किट सांगतात, कोणते ते मला ताईचे नावही नाही ते त्या भातचे.
हा. हा. मिठाया खूप छान छान आणल्या होत्या. ते सुवर्णा बोलल्या.
तसे जवाई निरा जसं हातावर आले की निरा पाया लागतील.
हा.
जवाई पोरगी पोरी तर लागतात, पण जवाई चारी जवाई.
पोरी तर लागतात पण जावई पण. हा.
तुम्हाला तेवढा मान आहे ना.
दोन नातू इंजिनियर आहेत.
वा.
एक नात इंजिनियर आहे, एक नात डॉक्टर आहे,
हा. वा.
एक नात क्लास 1 ऑफिसर आहे पुण्यात.
हा. वा.
तिचा नवरा इंजिनियर आणि ते क्लास 1 ऑफिसर.
तिथेच आहे ठीक आहे. हा. Class 1 officer.
नवराचा कालचाच वाढदिवस झाला. पोरगा आहे 5 वर्ष, सहावं लागला आता.
हा.
मोठीले दोन पोरं सात, एक पोरगा डॉक्टर होऊन राहिला, एक पोरगा नेव्हीत आहे.
हा.
नात आहे ते पोराच्या पोरीले.
हा.
हा लहान आहे, तो मोठा आहे.
किती हे लहान आहे. हा.
त्याचंही 2 मजली मकान आहे तिकडे, गोकुळ कॉलनी म्हणतात.
इथेच अकोल्यातच?
हो, गोकुळ कॉलनी आहे इथे.
अकोल्यात ना? अच्छा. हा. छान आहे, पण मला खूप आवडलं घर आहे, मस्त आहे अगदी.
स्टँडर्ड, हो, स्टँडर्ड वस्तीत हात मा बाई. माया चारी पोरी चांगल्या आहेत.
तुमचे आशीर्वाद ना, तुमचे आशीर्वाद त्यांना.
हो. एक जवाई इंजिनियर आहे, दुसरा जवाई बाबूसाहेब आहे, तिसरा देवाई.
हा. हम्म. हा.
इकडे डहाणू आहे समुद्राच्या काठावर.
डहाणू माहिती आहे. आमच्याकडेच आहे, मुंबईच्या साईडला चालत. हा.
एक जवाई तिथे आहे, औरंगाबादला आहे मोठा सर्व.
म्हणजे दोन मुली आणि दोन मुलं, किती होते?
चार जवाई आहेत.
चार मुली, हा, आणि हे दोन, दोघ जण, सहा जण. अच्छा. सगळ्यांचं सगळं चांगलं आहे तुम्हाला.
सगळं चांगलं आहे.
आणि ते सगळं बघायला तुम्ही पण आहात अजून त्यांच्या पाठीशी.
हो, दोन्ही सुनाईला शिकवलं, मास्तरनी केलं.
चांगलं आहे. हो, बघा, सुनांना पण शिक्षण दिलं, मुलींना दिलंच तर दिलं.
अरे भगवंता, सर्वेले सुख दे बापराजे.
छान आहे, छान. क्या बात आहे. खूप छान वाटलं. सर्वांनी सुख दे बापरे. चला आई, बघू.
रुई, रुईची फळं कशी आहेत बघा. ते आहेत, वरती पण आहेत. कसं आहे, करंजीसारखं दिसतंय. या निंबोळ्या या अशा रानावनात पसरून टाकल्या तर कितीतरी झाड येतील.
असलं एक आपलं घर असावं मस्त रोडला एक छोट आणि कडुनिंब असावा. खूप आहेत ग इकडे कडुनिंब. हे छोटस पोर्च आणि हे गार्डन, हे झुला बांधला इकडे मस्त. ही वेल जंगलीच वेल आहे, आपोआपच येते अशी. सीताफळ आणि हा मस्त कडुनिंब, स्वच्छ आणि शुद्ध हवा.